मी तुमची सावित्री. आता तुम्ही म्हणताल ही सावित्री इथं आली कशा पायी? तुम्हालाच भेटायला आले होते असं वाटलं. थोड्याशा स्वतःच्या जीवन तरी चरित्राबद्दल तुम्हाला थोडं सांगू तरी, काही बदल झाला तर झाला. चला सुरुवात करते. सा मी लहानपणाचं जर पाहिलं तर मी नेसावे पाटलाची थोरली पोर पहा, दिसायला पण लई सुंदर. माझे आबा लय कडक, लोकांचा न्याय करायचे आणि लोक त्यांच्याकडे न्याय करायला सुद्धा यायचे. आता बघता बघता मी सात आठ वर्षाची झाले. आई माझ्या मागच लागायची, सावे आता तुझं लग्न होणार, सावे आता तुझं लग्न होणार. हे तुम्हा तुम्हाला तर माहीतच आहे, माझ्या काळी पोरी सात आठ वर्षाच्या झाल्या, पहिली दुसरीला गेल्या की त्यांचं लग्न करून द्यायचे. तसंच माझ्या आईला वाटत होतं आता आपली मुलगी सात आठ वर्षाची झाली, आता आपण तिचं लग्न करून द्यायचं. आणि मला एक पुण्याचं स्थळ आलं, फुले हे त्यांचं आडनाव. माझं तिथं जमलं आणि लग्न करायचं ठरलं. मला खूप भीती वाटत होती, ते पुण्याचे, मी इथं खेड्यातली, मला तिथलं जमन का, तिथल्या वातावरणात मी राहू शकेल का? पण जमलं. मी पुण्याला गेले. पुण्याला अगू माझं माझ्या आईसारखं ध्यान ठेवायची. अगू ही ज्योतिबांची सख्खी आई नव्हे, अगू ही ज्योतिबांची मावशी, पण आईसारखंच प्रेम दिलं. जसं म्हणतात ना की जिजाऊ नसत्या तर छत्रपती शिवाजी महाराज नसते, जिजाऊ नसत्या तर छत्रपती शिवाजी महाराज नसते, तसेच जर आगू नसत्या तर महात्मा ज्योतिबा फुले नसते. नंतर एक नंतर आता एका दिवशी मी रोज पाहायचे की ज्योतिबा उठले की तालमीला जायचे, तालमीतून आले की शाळेला जायचे आणि शाळेतून आले की पुस्तकं वाचायचे. माझ्या मनात नेहमी दोन प्रश्न, की ते तालमीला का जातात आणि पुस्तकं का वाचतात. नंतर मी एका दिवशी थोडंसं धाडस केलं आणि प्रश्न विचारले की मी म्हणलं, ज्योतिबाजी तुम्ही शाळे तुम्ही तालमीला का जातात? त्यावर त्यांनी मला खूप गोड उत्तर दिलं. ते म्हटले, तालमीला गेल्यावर मला तिथं व्यायाम करावा लागतो आणि व्यायाम केल्यावर माझी बुद्धी तेज होती. नंतर मी म्हटलं, दुसरा प्रश्न विचारते आता, तुम्ही हे ह्या पुस्तकावर इतकी धूळ बसली आहे, हे पुस्तकं का वाचतात? ते म्हटले, ह्या पुस्तकावर धूळ जरी बसलेली असेल ना तर त्या धुळीत ज्ञान आहे, त्यामुळं मी ते पुस्तकं वाचतो. आणि आपण जर पुस्तकं वाचले तर जगाचे दरवाजे उघडतात, ज्याने की आपलं आपल्या देशाची उन्नती करू शकतो. मला हे मला याचे खूप नवल वाटले. एका दिवशी ज्योतिबा माझ्याकडे आले आणि म्हटले, हात पुढं कर. मी म्हटलं, अगं बाई हात का पुढं करू? ते म्हटले, हात पुढं कर. मी हात पुढं केला. त्यांनी माझ्या हातावर पाटी आणि खडू दिला. मी म्हटलं, पाटी आणि खडू? मी लवकर ते पलीकडे फेकून दिलं. म्हटलं, तुम्हाला माहीत नाही का, पाटी आणि खडू हातात घेतल्यावर त्या स्त्रीचा धनी मरतो असे असं म्हणतात लोक, आणि तुम्ही माझ्या हातावर पाटी आणि खडू देतात? त्या ते म्हटले, हो मी देतोय, बघू काय होतंय ते, मी बघतो मरतो का नाही मी, तू घे ते. माझा हात लटलट कापायला लागला, पण आदेश तर होता, घ्यावा तर लागणार पाटी आणि खडू हातात. मी ती पाटी आणि खडू हातात घेतला. दोन चार दिवस झाले, मी बघते काहीच होईना. मग मला कळलं की जे लोक म्हणतात ही सगळी अंधश्रद्धा श्रद्धाच आहे. नंतर ज्योतिबाजी मला म्हटले की पहिला शब्द लिहिणार कोणचा? मी म्हटलं पहिला शब्द हा ज्योतिबाच लिहिणार. मग त्यांनी माझ्या हाताला धरून ज्योतिबा शब्द लिहिला. मला याचे खूप नवल वाटले. मी शेतात हिंडत हिंडत सगळ्याला सांगितले, हे बघा काय लिहिलंय, हे बघा काय लिहिलंय. एक दिवशी ज्योतिबाचे तोंड मला खूप लाल दिसले. ला रागात होते असं वाटलं. मी त्यांना हळूच विचारलं, काय झालं आज एवढे रागात कसे? ते म्हटले, पंताजी शाळा सोडून गेले. मी म्हणलं, पंताजी शाळा सोडून गेले, ते का गेले, त्यांनी काय केलं? त्यावर फुल ज्योतिबा म्हटले की त्यावर म त्यांना लोकांनी धमकी दिली की तुम्हाला शाळेतून काढलं जाईल. तरी पण पंताजी घाबरले नाही. नंतर त्यांना अशी धमकी दिली की तुझ्या तुला जातीतून काढलं जाईल, तरी ते घाबरले नाहीत. पण तिसऱ्यांना त्यांना ही धमकी दिली की तुझे पोरं बाळं मारले जातील, तेव्हा पंताजी शाळा सोडून गेले. यावर मला खूप वाईट वाटलं. मला ते ज्योतिबा फुले मला शिकवत होते, पण दुसरीकडे त्यां शाळाची शाळेची जागासुद्धा शोधत होते. आम्हाला एका गुरुजीची गाळा भेटला आणि पाच रुपये असा महिना देखील ठरला. नंतर मग काय, आता पंताजी शाळा सोडून गेले. महात्मा ज्योतिबांच्या मनात वेगळंच काहीतरी चाललं होतं. त्यांना असं वाटत होतं की मी शाळेत जाऊन मुलींना शिकवावा. त्यांनी मला एक दिवस म्हटलं की तू आज शाळेत तू उद्यापासून शाळेत जाणार आणि मुलींना शिकवणार. म्हणलं, मी तुम्हाला माहीत नाही का मुली उंबरा ओलांडू शकत नाहीत, मी कसं जाणार शाळेत? नाही, मी नाही जाणार. ते म्हटले, तुला जावाच लागेल, स्त्रीसुद्धा काहीतरी करू शकते हे तुला लोकांना दाखवावंच लागणार, तुला जावाच लागणार आणि तू उद्यापासून जाणार देखील. मी रात्रभर रडत राहिले. सकाळी उठले, लवकर भाकरी कालवून केलं आणि शाळेत जायचं. मनात भीती होती होती मी उंबरा कसा ओलांडायचा हेच मनात होतं. चालता चालता उंबरा आला. आता उम ओलांडायचा कसा? पाय थरथर लटलट कापत होता. मी धाडस केलं, घेतला कमर, घेतला पदर आणि खोसला कमरेला. म्हणलं जे होईन ते, स्त्रियांना शिकवायचंय, स्त्रियांना मला घडवायचंयच. घेतलं, आले मी उंबऱ्याच्या बाहेर. लोकांना कळलं की मी उंबऱ्याच्या बाहेर आले. लोक एक सांगताय दुसऱ्याला, दुसरं सांगताय तिसऱ्याला, सगळ्या गावात बातमी पसरली. लोक म्हणतात सावित्रीने उंबरा ओलांडला. लोकांना कळलं, लोकांनी घेतले दगडं हाणले मला, शेण घेतलं हाणले मला. मी त्यांना काहीच म्हटलं नाही, पण एक दगड आला, लागला माझ्या माथेला आणि माथ्यातून रक्ताची अशी चिंगारी बाहेर पडली. आज आता असं वाटलं नको, आता पुढं जायला नको, आता घरीच जाते. खूप लागलंय पण कपडे पण लय भरले भरलेत, आता मी जाते घरी. पण नंतर असं वाटलं अर्ध्याच्या पुढं तर आलंय, थोडासाच रस्ता बाकी आहे, तेवढं तेवढं जाण गेल्याने काय होतंय. मग मी शाळेत गेले, शाळेच्या दरवाजे खिडक्या बंद केल्या आणि मग मुलीला मी पुढं पाहिले, दोन चार मुली पुढं बसलेल्या होत्या. मला नवल वाटलं. मग मी त्यांना म्हणलं, हे बघा मुलींनो, मला तुम्हाला काय शिकवायचं हे काहीच माहीत नाही, पण मला जे ज्योतिबांनी शिकवलं आहे ना मी तेच तुम्हाला शिकवणार. आणि मी रोज त्यांना शिकवायचा क्रम सुरू केला. रोज सकाळी भरलेले कपडे घालून शाळेत जायचे, शाळेत गेल्यावर ते कपडे बदलायचे, मुलींना शिकवायचं आणि येताना परत भरलेले कपडे घालून घरी जायचं. एका दिवशी ते आंबा आंबा पाटील माझ्यासमोर येऊन उभे राहिले आणि म्हटले, सावित्री, आज तू शाळेत जायचं नाही. मी म्हणलं, मी काय नाही जाणार, मी काही वाईट करते का? मी स्त्रियांनाच तर शिकवते, जसे पुरुष शिकतात तसे आम्हालाही शिकायचेत. ते म्हटले, नाही सावित्री, मी तुला सांगितलंय ना तू शाळेत नाही जाणार, तू नाहीच जायचं. मी म्हटलं, नाही, मला जायचंय, मी शाळेत जाणार. मी घ्या मी हाणली त्यांच्या एक कानाखाली आणि म्हटलं, पुन्हा वाटेत आलास तर बघाल. तेव्हापासून लोक मला घाबरायला लागले, कोणीच माझ्या वाटेत आलं नाही. मी रोज शाळेत जायला लागले. पण लोकांनी एक निर्णय केला की आबाकडे जायचे. माझ्या आबाकडे गेले आणि आबाला म्हटले, हे बघा, तुम्ही जर उद्यापासून सावित्रीला शाळेत पाठवलं तर आम्ही तिला जातीतून का काढून टाकतो. आबा घाबरले. आबाला काय कळाना हेच सुचत नव्हतं. मी आणि ज्योतिबा रात्रीची शाळा संपूनच घरात घरी आलो आणि मग मला आबा उदास दिसले. मी आबाला म्हटलं, काय झालं आबा, काही दुखतंय का? आबा म्हटले, काही नाही, तू उद्यापासून काय कर, तू शाळेत नको जाऊ, मुलींना तू शिकू नको. म्हटलं, का आबा, माझं काय चुकलंय का? आबा म्हटले, नाही, तू उद्यापासून शाळेत नको जाऊ, तू जर उद्यापासून शाळेत गेली तर तुला घर सोडावं लागेल. मी रात्रभर विचार करत बसले, पण सकाळी सकाळी असा निर्णय घेतला की नाही, मुलींना शिकवायचंय, मी हे घर सोडून जाईल. ज्योतिबा पण माझ्यासोबत तर आहेतच ना. मग मी आबाकडे गेले सकाळी उठून आणि आबाला म्हटले की आबा, हे बघा, तुम्ही म्हातारे झाल्यावर तुमची काळजी मीच घेणार आहे, पण मला ह्या मुलींसाठी काहीतरी करायचंय, त्यामुळं मला घर सोडून जावावंच लागेल, मी जाते, स्वतःची काळजी घ्या. म्हणून मी घराबाहेर पडले आणि मी ज्योतिबांना एक प्रश्न विचारला की आता आपण कुठं राहायचं? त्याच विचारात आम्ही होतो की आम्हाला उस्मान शेख नावाचे पुरुष भेटले. ते म्हटले, काळजी कशाला करतात, माझ्या घरी चला ना, मी तुम्हाला जागा देतो. मग आम्ही त्यांच्या घरी राहायला लागलो. तुम्हाला माहितीच आहे, माझ्या काळी ब्रिटिशांचे राज्य होते. ब्रिटिशांनी खूप साऱ्या शाळा उघडल्या, पण एक कोणत्यांची एकही शाळा पंधरा दिवसाच्या वर चालली नाही. आणि मी आणि ज्योतिबांनी खोललेली शाळा पंधरा दिवसाच्या वर काय आत्ता पण चालत आहे. ब्रिटिशांना याचे खूप नवल वाटले. ब्रिटिशांनी आमचा सत्कार करायचा ठरवला. त्यांनी मला व मला व ज्योतिबांना सत्कार स्वीकारासाठी बोलवलं. पहिल्यांदा ज्योतिबाचा सत्कार केला आणि नंतर माझा केला व मी भारतातली पहिली स्त्री झाले जिचा की पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला गेला. नंतर आता ज्योतिबाचा काळ जवळच आला होता. ज्योतिबांचा मृत्यू पण जवळ ज्योतिबांचा मृत्यू जवळ आला होता. आता ज्योतिबाची तब्येत बिघडतच होती आणि त्या एक दिवस उजडला आणि त्यांची मृत्यू झाली. मी र मी रडत होते. मला काहीच कळेना मी काय करायचं आता, याच्या पुढे आपण जनची सेवा कशी करायची. मला आता वाटलं हे सोडून द्यावा आणि घरातच बसून राहावा. पण नंतर मला ज्योतिबांनी हाक मारल्यासारखी झाली, सावित्री उठ, तुला जनतेची सेवा करायची, तुला त्यांना त्यांची मदत करायची, उठ. मग मी उठले आणि जनतेची सेवा करायला लागले. एकेकाळी दुष्काळ आला, लोकांना खायला काहीच नाही. लोक आपल्या मुलाबाळांना विकू लागले एका भाकरीसाठी. मातीला रेघा पडल्या हो रेघा. नंतर मग मी आम्ही सगळ्या लोकांना घेऊन धान्य गोळा केले आणि असा जागोजागी नोटीस लावल्या की एका जणाला फक्त एकच भाकर. मुलं आमच्याकडे यायचे आणि एक एक भाकरी खायचे, पण भूक तर खूप लागलेली होती. दुसरी भाकर चोरताना घेताना त्यांच्याकडून ती भाकर घेताना खूप वाईट वाटायचं. असं वाटायचं जर अजून एक भाकर असती तर त्यांना निदान पोटभर जीव तरी घातलं असतं. आता दुष्काळ संपला, पण पेंग नावाचा रोग आला. त्या रोगात लोक उंदरासारखी मरायला लागली. मी कलेक्टरकडे गेले. कलेक्टर साहेबांना म्हटलं की काहीतरी करा तरी. कलेक्टर साहेब मला म्हटले की आता मी काय करू, मलाच काही सुसाना. मग मी यशवंत, माझ्या मुलाला यशवंताला बोलवलं, पुण्याला बोलून घेतलं. तो मला तो मला म्हणाला, आई तू घरी जा, हो एकाहून दुसऱ्याला होणारा रोग आहे, तुला देखील हा रोग होईल, तू घरी जा. मी त्याला म्हटलं, नाही, तू जरी या आत्ता या भूमीवर मरून पडला तरीही मला काही वाटणार नाही, आणि मी जरी आत्ता या भूमीवर मरून पडले तरीही मला काही वाटणार नाही, मी इथंच थांबणार. तेवढ्यात मला निरोप आला की मारवाड्याचा एक पो पोरगा, त्याला खूप ताप आली. मी त्या मुलाकडे गेले. मला असं वाटत होतं की तो मुलगा मला म्हणत आहे मला उचलून घ्या. मी त्याला उचलून घेतलं आणि मला देखील तो पेंग नावाचा रोग झाला आणि माझा मृत्यू झाला तिथे. आता मला असं वाटतंय की माझी निरोप घेण्याची आता वेळ आली आहे. मी येते, धन्यवाद.